शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या आजच्या नवीन विषय घेऊन करत असलेल्या व्हिडिओमध्ये मी सर्व शेतकरी मित्रांचं अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण खूप चांगल्या विषयावर, महत्त्वाच्या विषयावर ही चर्चा आज घेऊन आलो आहे. हा व्हिडिओ म्हणून आपण नाही, परंतु एक चर्चा रोज आपली झाली पाहिजे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना एकमेकाशी ज्यावेळेस आपण संवाद साधत नाही तोपर्यंत एक चांगली प्रॅक्टिस आपली पुढे येणार नाही किंवा एक चांगली पद्धत आपल्याला पुढे घेऊन येणार नाही, म्हणून खरं तर मी हा व्हिडिओ करतोय. तुफान पाऊस आहे, म्हणजे सूर्यप्रकाश गेल्या कित्येक दिवसामध्ये बघायला मिळाला नाही अशी सगळी परिस्थिती आहे. यातच पिकांचं व्यवस्थापन करणं खूप अवघड झालं आहे. अक्षरशः घरी निवांत झोपायची वेळ आहे, काम कुठलंही करायचं दिवसभर विषयच नाही, कारण पाऊसच उघडत नाही, त्यामुळं काहीही आपल्या हातामध्ये नाही, सगळं निसर्गानं सगळं जाम करून टाकलं आहे. आणि अशामध्ये मग आपल्या पिकांचं व्यवस्थापनसुद्धा खूप अवघड विषय झालेला आहे. खरं तर मी पिकांचाच व्हिडिओ घेऊन येणार होतो की या वातावरणामध्ये कशा पद्धतीनं त्याची काळजी घेतली पाहिजे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण तो विषय नक्की घेऊया. पण हा जो विषय आहे तो संलग्न ज्या विषयाला आहे तो विषय घेऊन येणं मला महत्त्वाचं वाटलं, म्हणून मी आज लिक्विड खतं किंवा वॉटर सोल्युबल खतं याचे जे वापर आहे आपल्या भाजीपाला पिकामध्ये किंवा शेतीमध्ये, तर त्याच्या संदर्भातला सगळा जो विषय आहे तो घेऊन मला तुमच्याशी चर्चा करायची होती. आता खरं तर आपण ज्या आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभा आहे, अक्षरशः म्हणजे तुम्ही बघू शकता, थोडंसं या प्लॉटला जर तुम्ही बघितलं तर हा व्ह्यू बघितल्यानंतर तुम्हाला माझ्या पाठीमागं कळेल की चिबडाचं रान आहे आपलं, पूर्ण ओलावा आहे रानामध्ये सातत्यानं. आणि एवढं असूनसुद्धा, म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी असूनसुद्धा आपण जो प्लॉट आणलाय तो अक्षरशः एकदम जबरदस्त आहे आणि तो मुळात हेवा वाटण्यासारखा आहे. तुम्ही म्हणत असाल मग ह्याच्यासाठी तुम्ही फार मोठ्या लिक्विडचं एखादा दुसरी बॅग सोडली असेल, त्याच्यासाठी जर तुम्ही काम केलं, अजिबात नाही. आपण या पिकाच्या साक्षीनं शपथपूर्वक सांगतोय की आपण याच्यासाठी एक ग्रॅम सुद्धा आपण ह्याचा वॉटर सोल्युबल किंवा लिक्विड खत वापरलेलं नाही. दुसरी गोष्ट, एकही आळवणी केलेली नाही. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक न करता फक्त मातीला जपून आणि योग्य वेळी योग्य चांगल्या गोष्टी करून आपण आपला प्लॉट अगदी कमी खर्चामध्ये, याला जर मला नुसतं दोन ड्रिंचिंग घ्यायचे असते तर पाच हजार पुराले नसते, आणि पाच हजार रुपये काय ते तुम्हाला मला कोणी दुसऱ्यांना सांगायची गरज नाही. म्हणजे हे पाच हजार वाचले आणि लिक्विडचे पाच दहा हजार वाचले, पंधरा वीस हजार तर आपण इथंच वाचवलेले आहेत. हे पैशात आपली बांधणी पण होऊन जाते. म्हणजे पीक बघाल तर तुम्ही वॉटर सोल्युबलपेक्षा कित्येक पटीनं आपण चांगलं आणलंय आणि त्याच्यासाठी आपण जी प्रॅक्टिस केली आहे ती मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की बाबा पिकं स्ट्रॉंग कधी होतात, म्हणजे पिकावर रोग काय येत नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एवढं खराब वातावरण आहे, अख्ख्या प्लॉटवर जरी तुम्ही फिराल एक पानावर तुम्हाला बॅक्टेरियल करपा दिसणार नाही, कसलाच करपा म्हणजे तुम्हाला बघायला मिळणार नाही किंवा तुम्हाला कसलंही ड्रॉपिंग बघायला मिळणार नाही. अतिशय सशक्त अशी झाडं अशा प्रतिकूल वातावरणात सुद्धा खूप नेटानं लढताना मला दिसत आहेत. आणि हे लढणं जे आहे ते कशामुळं आहे हे चांगलं मला माहिती आहे, कारण ज्या मातीमध्ये याची ज्या मुळ्या रुजल्यात तर त्याला खूप मोठा आधार माती देते आणि त्या मातीतनं जे मिळणारं बळ आहे त्या बळावर ही झाडं या आसमानी संकटाशी तोंड आता देताना आपल्याला दिसत आहेत. निश्चितपणानं तेवढी ताकद आपल्या मातीमध्ये जमिनीमध्ये तयार करणं ही काळाची गरज आहे आणि हे करण्याऐवजी आपल्या खिशातले पैसे आपण मार्केटमध्ये जाऊन मुक्तपणे आपण ते खर्चत असतो आणि त्याच्यातून निसर्गाचे खूप मोठं नुकसान होतंय, मातीचं खूप मोठं नुकसान होतंय, आरोग्याचं सुद्धा खूप मोठं नुकसान खाणाऱ्यांच्या होतंय. आणि आपल्याला तो न अन्नदाता म्हणून किंवा शेतकरी म्हणून आपल्याला ते जबाबदारी आहे की आपण एक चांगलं अन्न पिकवणं ही सुद्धा आपली गरज आहे. तर निश्चितपणानं वॉटर सोल्युबलचे काय तोटे आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी सांगितलं तुम्हाला की वातावरण खराब असून प्लॉट चांगला आहे, याच्या जर विरोधात या प्लॉटमध्ये जर समजा आपण वॉटर सोल्युबल किंवा लिक्विड खतं सोडली असती आणि हे जर वातावरण तयार झालं असतं तर निश्चितपणानं अनियंत्रित वाढ आपल्याला दिसली असती, याच्यामध्ये खूप इंटरनोड्स वाढताना दिसले असते. आणि इंटरनोड्स ज्यावेळेस वाढतात, एखादं पीक ज्यावेळेस वाढीला लागतं त्यावेळेस ते फुलं ड्रॉपिंग करतं. त्याला जे ताकद निसर्गानं दिली आहे ती ताकद एकतर ते सेटिंग बिटिंगची प्रक्रिया करण्यासाठी खर्च करू शकतं, नाहीतरी शेवटी मग ती जर ताकद वाढीमध्ये डिवाइड झाली तर निश्चितपणानं हे जे फुलं आहेत त्याचं फळात रूपांतर होण्याऐवजी ते ड्रॉपिंग होणार आणि तुम्हाला फार लवकर त्याच्यावर रोगाचे अटॅक झालेले दिसणार. हे एक शास्त्र आहे, म्हणजे ह्याच्या मागं फार काय मोठ्या गोष्टी नाहीत, हे एक शास्त्र आहे, अशाच पद्धतीनं असतं. ताकद डिवाइड झाली, एकदा जर तुमची ताकद ज्या कामासाठी सेटिंगमध्ये जर ती फळाला नाही वापरली गेली आणि ती जर वाढीसाठी वापरली गेली तर निश्चितपणानं तुमचं सेटिंगचं काम होणार नाही चांगल्या पद्धतीनं आणि त्याच्यातून मग पंजे सेट होण्यापेक्षा दोन तीन टोमॅटो दोन दोन टोमॅटो लागत राहतील, बाकीचे तीन टोमॅटो ही आपलं झाड सोडत असतं. तर निश्चितपणानं आपल्या झाडाला ज्यावेळेस आपण सुरुवातीपासून ज्यावेळेस मोठं करत असतो, एका रोपाचं आपण त्याला झाड बनवत असतो, तर त्यावेळेस आपण आपल्या ज्या पद्धती आहेत त्या सोडता कामा नये. ह्या जुन्या पद्धती ज्या आहेत त्या खूप चांगल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण सॉईल ॲप्लिकेशन केली पाहिजे, मातीचा आधार वेळोवेळी आपण दिला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण दाणेदार खतांचा म्हणजे आपण सल्फेट फॉर्म म्हणू किंवा दाणेदार खतं म्हणू याचा तुम्ही थोडाफार थोडाफार डोस टप्प्याटप्प्यानं त्याच्या ग्रोथनुसार जर दिला तर निश्चितपणानं एक चांगलं जे झाडाचं जे ताकद आहे ते झाडामध्ये तर तयार होतीच, पानामध्ये झुपकेदारपणा येतो, पानाचे वजन वाढतं, पान असं लबलबल्यासारखं तुम्हाला दिसतं आणि ती हेल्थ असते. म्हणजे माणसाचं जसं आहे, माणसाच्या माणसाचे जे आपण म्हणतो डोले शोले वगैरे, आपल्याला माहिती आहे की आपल्याला जिम लावल्यानंतर हे डोले शोले आपले बनले की आपल्याला लक्षात येतं की बाबा आकार येतोय, मजबूतपणा येतोय, तुमचे मनगट असतील, खांदे असतील, ह्या ह्या सगळ्या ज्या अवयव आहेत तुमचे त्याच्यामध्ये जडणघडणीमध्ये तुम्हाला जे बदल दिसतात, तसंच या झाडामध्ये सुद्धा तुम्हाला ते स्टंप असतं, ते त्याचा खोड असतं आणि मग त्याच्या पानापासून सगळ्या ह्याचा ज्यावेळेस विकास चांगला होत असतो त्यावेळेस त्याच्यामध्ये ताकद चांगल्या पद्धतीनं तयार झाली असते. त्याच्यामध्ये फळाचं सुद्धा वजन, त्याची साईज हे निश्चितपणानं त्याची जसे जडणघडण झाले त्याच हिशोबानं त्याची सुद्धा तुमचा स्ट्रोक तयार होत असतो आणि त्याच्यातून फळ बारकं मोठं तयार होत असतं. आता हे झाड करतं, पण त्याच्यासाठी जर आपण चुका केल्या तर मग मात्र झाडाची सिस्टीम बिघडत राहते. आणि तेच आपण करतो नेमकं की आपल्याला वाटतं की थोडं लगेच आपल्याला ग्रोथ मिळाली पाहिजे, आता कुठं तर आपलं पीक आपलं वाढलेलं दिसलं पाहिजे, आपल्याला अजून काय अजून काय अजून काय म्हणून आपण हे लिक्विड खतं आणतो आणि सोडून त्याचं जे चाललेलं जे सगळं निसर्ग नैसर्गिकदृष्ट्या जे ताकद निर्माण करायचं काम चाललंय, सशक्त बनण्याचं काम चाललंय, त्याच्यामध्ये बाधा आणण्याचं काम आपण या लिक्विड खतामुळं आणि या वॉटर सोल्युबल खतामुळं निश्चितपणानं करत असतो. म्हणून आपण ते त्याचा वापर टाळला पाहिजे. आता काय झालं, एक तर ग्रोथ झाली परंतु त्याच्यामुळं साईड इफेक्ट म्हणजे त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि वातावरणाचा नियम नाही, आपल्याला कधीही वातावरण बदलतंय, कधीही कुठल्याही वातावरणाला आपल्याला सामोरं जावं लागतंय आणि म्हणून आपल्याला पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ताकद ही निर्माण केल्याशिवाय पर्याय नाही, तरच आपण या शे शेती क्षेत्रामध्ये टिकू शकतो. खर्चाचा विषय तसाच आहे, म्हणजे तुम्हाला दाणेदार खताच्या दुप्पट तिप्पट खर्च हा वॉटर सोल्युबल खतावर करावा लागतो. म्हणजे इकडे तुम्ही पाच सहा पोती D A D A P ज्यावेळेस घेता किंवा दाणेदार खतं घेता तर त्याला जेवढी किंमत जाते तेवढी एका ग्रेडला तुम्हाला द्यावी लागते आणि ती ग्रेड जर संपत असेल परत दुसरी ग्रेड, म्हणजे हे सगळं कुठंतरी खर्चिक होतंय आणि जसं खर्चिक होतंय तसं आपल्याला त्याचे रिझल्ट येत नाहीत, पिकं तेवढी सशक्त राहत नाहीत, त्याच्यातून खूप मोठ्या समस्या निर्माण होतात. म्हणून आपल्याला हे लक्षात घेऊन चालायचं आहे की निश्चितपणानं आपल्याला ही जी सल्फेट खतं आहेत याच्यावरचा जो याचा जो वापर आहे तो सुद्धा तुम्हाला चांगला का. आता खरं तर एक बाजू सांगितली आपण की बाबा वॉटर सोल्युबल वापरायचं नाही किंवा आपण त्याचा थोडंसं त्याला साईडला करायचं आहे. जर फारच प्रतिकूल थंडीतलं वातावरण असेल, त्याला फुगवणंच होत नाही, त्याला सेटिंगच होत नाही, त्यावेळेस तुम्ही बूस्टर म्हणून त्याचा वापर निश्चितपणे करा, त्याच्याबद्दल आपलं दुमत नाही, पण सातत्यानं आपल्याला ते वापरायचं नाही. मग आता तुम्ही ज्यावेळेस दाणेदार खताकडे येता, ज्यावेळेस सल्फेट फॉर्मवर येतात, त्यावेळेस त्याच्यामध्ये काय वापरलं गेलं पाहिजे? कारण एकीकडे एखाद्या ह्याला नावं ठेवत असताना, एखाद्या पद्धतीला तुम्ही डॉमिनेट करत असताना, त्याला नको म्हणत असताना काय हवंय ते सुद्धा आपल्याला लक्षात असलं पाहिजे, त्याच्यावर पण आपण विचार केला पाहिजे. याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने एक लक्षात घ्या, खूप चांगल्या चांगल्या ग्रेड अजून पण येत आहेत. नऊ चोवीस चोवीस सारखी क्रॉपटेक म्हणून जे महाधनची ग्रेड आहे, आता मी उदाहरण म्हणून सांगितलं की ती ग्रेड जर बघितली तुम्ही तर खूप चांगले रिझल्ट, म्हणजे नॉन फिक्सिंग टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये कंपनीनं वापरलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे, बोरॉन आहे, ह्याच्याबरोबर तुम्हाला नऊ चोवीस चोवीस अशी मुख्य अन्नद्रव्य त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता हे चांगली कंप्लीट, आता ते चाळीस किलोचं येतं, थोडंसं एकोणीसशे रुपये अठराशे रुपयेपर्यंत आहे, त्याची महाग आहे थोडंसं, परंतु लिक्विड खतापेक्षा कितीतरी पटीनं ते आपल्याला चांगलं आहे. आता आपण दहा सव्वीस असेल, अठराशे चाळीस असेल, नऊ चोवीस चोवीस असेल, याचे एक एक जरी गोणी घेतली, त्याच्याबरोबर आपण मॅग्नेशियम कॅल्शियम सल्फरसाठी सेकंडरीची एक ग्रेड घेतली आणि त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रंट वापरलं. आता आपल्याला माहिती आहे की बोरॅकॉल असेल, बरेच आपल्याला बेन्सल्प वापरता येईल, बोरॅकॉल वापरता येईल, सल्फरचा अजून एक्स्ट्रा आपण वाढीव टक्केवारीनं बेन्सल्फचा वापर करू शकतो, ब बोरॅकॉलचा आपण वापर करू शकतो. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बायोस्टिम्युलंट वापरू शकता, ती सुद्धा पर्याय आपल्याला ग्रॅन्युअलमध्ये आहे. ग्रॅन्युअलमध्ये आपण ह्युमिक वापरू शकतो चांगल्या पद्धतीनं, टप्प्याटप्प्यानं आपल्याला जे लागू पडणार आहे. म्हणजे मुळीवर पुन्हा तुम्हाला सोडायची गरज नाही, मुळीवरचं पण आपण वॉटर सोल्युबल दाणेदारमध्ये देऊन टाकू शकतो, बायोस्टिम्युलंट त्यातूनच देऊ शकतो. आणि मग या ग्रेड टप्प्याटप्प्यानं जसं जसं पाण्याच्या संपर्कात येतील तसं तसं त्या विरघळून ते पिकाला बरोबर ते लागू पडेल. लॉंग टाईम त्याचे रिझल्ट राहतात. दाणेदार असल्यामुळं अजिबात ते पाऊस पडला काय काय झालं तरी ते फक्त मातीआड करणं ही आपली जबाबदारी, आपण ते वा मातीआड केलं पाहिजे आणि मातीआड करून चांगले त्याचे रिझल्ट आपल्याला मिळतात. एवढे सुंदर रिझल्ट मिळतात की पिकाच्या वाढीनुसार त्याच्या अवस्थेनुसार ते घेण्याची क्षमता जशी झाडाची वाढेल, म्हणजे त्याला दोन दोन किलो घ्यायचं आहे, म्हणजे उदाहरण दोन किलो घ्यायचं आहे त्यावेळेस ते दोन किलो घेईल, ज्यावेळेस त्याला पन्नास ग्रॅम घ्यायचं आहे ते पन्नास ग्रॅम घेईल. आणि त्याच्या मुळ्याच्या कक्षात आपण हे सगळं दिल्यामुळं त्याच्यामध्ये ज्या ज्यावेळेस डिफिशियन्सी तयार होतील त्या त्यावेळेस ते त्या अपटेक करल आणि त्याची भूक भागवून घेईल. म्हणजे याला तुम्ही ॲटो मोडला टाकून ठेवलं म्हणजे मॅन्युअली सारखंच तुम्ही मॅन्युअली जाणार, तुम्ही लिक्विड सोडणार, मॅन्युअली ते करत राहणार आणि ते मग अवस्था न बघता ते चुकीचं चुकीचं करण्यापेक्षा तुम्ही हे ॲटो सिस्टीम केलं, याच्या जर ब मातीच्या आसपासच्या सगळ्या ह्याच्यामध्ये ती खतं तुम्ही दिली आणि तिथं पाण्याचा संपर्कात आल्यानंतर ती खतं जशी जशी याला पाहिजे तसं तसं पीक ते घेत असतं. ज्यावेळेस त्याला ते नको त्यावेळेस ते घेत नाही. आणि ह्याचंसुद्धा तसंच आहे, म्हणजे जशी भूक आहे तसं ते घेतं आणि ज्यावेळेस भूक नसते त्यावेळेस ते थोडंसं त्याला खताला त्याच कक्षेमध्ये तसंच ठेवतं. असं सगळं हे शास्त्र आहे आणि हे शास्त्र अतिशय सुंदररित्या चालत असतं जमिनीमध्ये, त्याला कुठेही डिस्टर्ब करायचं आपलं काही कारण नाही. मला हे व्हिडिओ करण्यामागं माझा कुठलाही स्वार्थ नाही, मी कुणाचंही प्रमोशन कधी करत नाही, मी कोणत्याही गोष्टीसाठी स्वतःच्या फायद्यासाठी करत नाही. पण या मातीवर होणारा जो अत्याचार आहे, यातून जे निर्माण होणारे प्रश्न आहेत, आता खरं तर विषांतर जरी होत असलं तरी तुम्ही जे लाख दोन लाख रुपये, काही लोक टोमॅटोमध्ये दोन दोन लाखाचा लिक्विड आणि पेस्टिसाईडचा वापर करतायत. निश्चितपणानं येणाऱ्या पिढ्या आपल्याला कधीही माफ करणार, आपल्याला अन्नदाता म्हणून घेण्याचा कुठलाही अधिकार नाही. तुमच्या माझ्या स्वार्थासाठी, आपल्या पैशाच्या हव्यासासाठी आपण जर विष पिकवणार असू तर निश्चितपणानं तो रोग पहिल्यांदा आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. लेक गोरगरिबाची आणि इतरांची आपण बघतो की छोटी छोटी लहान मुलंसुद्धा घरामध्ये अगदी आवडीनं जेवण करत असतात आणि त्या जेवणामध्ये जर आपण म्हणजे आपण यातून जी पुढच्या पिढीला धोके निर्माण होणार आहेत त्याच्यावर आपल्याला काम करावं लागणार आहे. आपण खरंच अन्नदाते आहोत, आपलं चांगलं झालंच पाहिजे, परंतु आपण उत्पादन केलेल्या मालातनं सुद्धा लोकांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. आज जे चाललंय की मला एवढंच उत्पादन काढायचं आहे म्हणून जो वारेमापपणा चाललाय, जे अशास्त्रीय काम शेतीमध्ये चाललंय, त्या अशास्त्रीय कामामुळं अनेक लोक तुम्हाला अकाली मृत्यू होताना दिसतील, काही लोक जिवंतपणे मरण यातना भोगताना आपण बघतोय, त्याचं पापसुद्धा. आणि मग काय, पेरल तेच उगवतं. मग ते एक दिवशी आपल्याला सुद्धा आपल्यासुद्धा नशिबी ते आल्याशिवाय राहणार नाही. कारण आपल्याला मातीनं शिकवलंय की पेरल तेच उगवतं आणि आपण जे पेरतोय ते अतिशय चुकीच्या गोष्टी पेरतोय. म्हणून करता मला हा विषय महत्त्वाचा वाटला, म्हणून खरं तर मी विषयांतर करून ह्या विषयावर आलो. खरं तर लाईक मिळाव्या, व्ह्यूज मिळाव्या आणि मग म्हणून करता काहीतरी माहिती लोकांसमोर सांगायची, असा आपला कधीच नेचर असणार नाही, असा आपला स्वभाव तसा कधीच असणार नाही. या मातीची लेकरं म्हणून आपलं कर्तव्य आहे. या मातीला बदनाम होत असताना, या मातीकडं चार बोटं अशी लोकं दाखवत असताना, इथं चुकीचं चाललंय म्हणून दाखवत असताना, आता खरं तर सरकारी सिस्टीम सगळी मॅनेज आहे. आता हे सांगायला कुणीही पुढे येणार नाही. उलट वापरा म्हणून सांगणारी सगळी यंत्रणा तुमच्या आसपास अशी लाईन लावून उभा असलेली तुम्हाला बघायला मिळते. हे ग्रेड वापरा, ते ग्रेड वापरा, ही ऑक्साईड फॉर्म आहे, ही असं आहे, ते तसं आहे, ह्याचं काही संबंध नसतो. मी जर खरी माहिती तुम्हाला सांगायला चालू केली मित्रांनो, तर शेतीमध्ये आज जे चालू असलेलं काम आहे ते सत्तर टक्के बोगस काम बंद झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक गोष्टी आहेत, खूप मोठ्या गोष्टी मला सांगता येतील, परंतु मी त्या सांगणार नाही. हळूहळू आपण टप्प्याटप्प्याने जे तुम्हाला खरं वाटत जसं जाईल, जसा तुमचा माझ्यावरचा विश्वास निर्माण होत जाईल, तसं तसं मी अनेक गोष्टींचा भांडाफोड आता कर केल्याशिवाय राहणार नाही. अनेक ऑफर्स आपण सुद्धा धुडकावून लावलेले आहेत, कारण आपल्याला तसं वागून चालणार नाही. येणाऱ्या अनेक पिढ्यांचा विचार करून आपल्याला जगावं लागणार आहे, शेतीला बदनाम होण्यापासून वाचवावं लागणार आहे. आणि येणाऱ्या पिढीला खरं तर आपण अति उत्पादन म्हणजे आपण उत्पादन घेऊन पण चुकी नाही. म्हणजे आपलं असं झालंय की आपण कमवायचं आणि सगळं दुसऱ्याला द्यायचं. तीन तीन चार चार लाख इथून मातीतनं काढणं सोपं नाही, पण ते खर्च करून बसतो आपण. म्हणून करता आपल्याला प्रॅक्टिस बदलाव्या लागतील. नवीन पोरं येत आहेत, त्यांना खरं तर किती माहिती आहे हा प्रश्न आहे, त्यांना शिकायचं आहे सगळं, आणि ते शिकायचं आहे तर मिळतंय काय, तर सगळं चुकीचं नॉलेज. असं करून चालणार नाही. आपल्याला चांगलं नॉलेज लोक मुलांना द्यावं लागेल, येणाऱ्या पिढीला चांगलं मार्गदर्शन करावं लागेल, एक चांगली सुसंस्कृत चांगलं कष्ट करणारी पिढी आपल्याला घडवावी लागेल. आणि त्याच्यासाठी मग हे जे लूट आहे, हे ज्या चुकीच्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यावर आपल्याला बोलावं लागलं. म्हणून खरं तर व्ह्यूज किती मिळतात मला माहीत नाही, हे किती लोकांना पटते मला माहीत नाही, पण हे बोलणं आजच्या काळाच्या दृष्टीनं गरजेचं आहे, म्हणून मी हे व्हिडिओ करतोय. निश्चितपणानं ज्यांना ते योग्य वाटतंय त्यांनी ते शेअर केलं पाहिजे, अनेकापर्यंत ते पोहोचवलं पाहिजे आपण सर्वांनी. आणि हे हा जो जागर आहे म्हणजे हा विचारां याच्यावर आपल्याला खूप मोठं को आता आपण बघितलं की आता मी ते सांगू नये, पण एक म्हणजे आपण बघतो की थायलंड मलेशियाला ज्या ट्रिप होतात त्याच्यामध्ये शेतकरी आधारित अनेक लोक ट्रिप करून येतात. ते कुणाचे पैसे असतात, तर ते तुमच्या माझ्याकडून काढलेले पैसे असतात. आणि ते कशासाठी असतात, तर खूप कमी किमतीच्या वस्तू खूप महागड्या दरात तुम्हाला मला विकून हे सगळं रॅकेट चालत असतं. त्याच्यामुळं फार या विषयामध्ये खोल आत्ताच जायला नको, आपण खूप साऱ्या गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु आज आपण एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. सेंद्रिय खतांचा वापर करा, दाणेदार खतांचा संतुलित वापर करा, अतिरिक्त फवारण्या टाळा आणि योग्य त्या फवारण्याचा अभ्यास करून योग्य त्या फवारण्या घ्या.
फार बुरशीनाशकं जास्त मारणं, पेस्टिसाइड कीटकनाशकं मारणं टाळा आणि योग्य त्या औषधं योग्य त्या वेळेस मारा. वातावरणाचा अंदाज घ्या आणि पिकांना सांभाळा. एक तर आपलं उत्पादन चांगलं येईल, एक तर आपला आर्थिक नफा चांगला होईल आणि आपल्या खर्चात बचतसुद्धा नक्कीच मोठी झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या खिशातले दहा रुपयेसुद्धा कोणी काढून आपल्या अज्ञानामुळे घेणार नाही. एवढी काळजी मात्र आपल्या सर्वांना घ्यायची आहे. असंच बोलत राहणार आहे आपण, व्हिडिओ म्हणून नाही, पण ही चर्चा आहे, हा संवाद आहे, हे शिक्षण आहे जे मला मातीकडून मिळालं आहे आणि मला ते इतरांना द्यायचं आहे. जे पटल त्यांनी फॉलो करा, ज्यांना पटल त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांना पटत नाही त्यांना आपण शुभेच्छा देऊया त्यांच्या ह्याच्यासाठी आणि आपलं आपलं जे हे नव्या पिढीचं जे नवीन नॉलेज आहे ते आपल्याला पुढे घेऊन जाऊया. त्याच्यासाठी आपण शेतीमातीवर प्रेम करूया, पिकावर प्रेम करूया आणि पूर्ण शेती क्षेत्राशी आपण कटिबद्ध राहून हे काम पुढे घेऊन जाऊया. आपण खरं तर खूप चांगला प्रतिसाद देत आहे. आता एवढी सगळे प्लॉट असणं तर रोज संध्याकाळी मला सुद्धा आपल्याशी संवाद साधल्याशिवाय चैन पडत नाही. म्हणजे आज काहीतरी बोलावं लागते, आज काहीतरी संवाद आपल्याला साधावा लागते. अशा हिशोबानं आपण तो संवाद साधतोय. तुमचा जसा प्रतिसाद राहील तसं तसं आपण हा वेळ अजून वाढवूया. अजून सगळं उद्याचं नियोजन काय, परवा काय, आपल्या शेतातलं काम काय चाललंय, कशा कशा पद्धतीनं करतोय, प्रत्येक पिकाचे अपडेट्स आपण वाढवत जाऊया. तोपर्यंत आपण सगळी हा सगळा विषय समजून मला तुमच्या प्रतिक्रिया मात्र नक्की द्याल. हा विषय तुम्हाला कसा वाटला ह्याच्यामध्ये मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.